माझ्या शरीरातील प्रत्येक भाग तंदुरुस्त आणि निरोगी आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक भाग तंदुरुस्त आणि निरोगी आहे. माझे शरीर बरे होण्यासाठी आवश्यक असलेली ताकद माझ्यात आहे. माझे शरीर बरे होण्यासाठी आवश्यक असलेली ताकद माझ्यात आहे. दिवसेंदिवस माझे आरोग्य सुधारत आहे. दिवसेंदिवस माझे आरोग्य सुधारत आहे. माझ्या शरीरात नैसर्गिकरित्या स्वतःला बरे करण्याची क्षमता आहे. माझ्या शरीरात नैसर्गिकरित्या स्वतःला बरे करण्याची क्षमता आहे. माझ्या आरोग्यासाठी मी योग्य निर्णय घेते आणि त्यांचे पालन करते. माझ्या आरोग्यासाठी मी योग्य निर्णय घेते आणि त्यांचे पालन करते. मी स्वतःवर आणि माझ्या आरोग्याच्या प्रक्रियेवर पूर्ण विश्वास ठेवते. मी स्वतःवर आणि माझ्या आरोग्याच्या प्रक्रियेवर पूर्ण विश्वास ठेवते. मी दररोज माझ्या शरीराला पोषण देणारा आहार खाते. मी दररोज माझ्या शरीराला पोषण देणारा आहार खाते. मी माझे मन शांत ठेवते, ज्यामुळे माझ्या शरीराला लवकर बरे होण्यास मदत होते. मी माझे मन शांत ठेवते, ज्यामुळे माझ्या शरीराला लवकर बरे होण्यास मदत होते. मी माझ्यात दररोज सकारात्मक बदल अनुभवते. मी माझ्यात दररोज सकारात्मक बदल अनुभवते. मी माझ्या शरीराला बरे होण्यासाठी आवश्यक ती विश्रांती देते. मी माझ्या शरीराला बरे होण्यासाठी आवश्यक ती विश्रांती देते. मी दिवसेंदिवस मजबूत, सदृढ आणि तंदुरुस्त होत आहे. मी दिवसेंदिवस मजबूत, सदृढ आणि तंदुरुस्त होत आहे. मी माझ्या शरीरातील वेदनांना दूर करण्यासाठी सकारात्मक ऊर्जा पाठवते. मी माझ्या शरीरातील वेदनांना दूर करण्यासाठी सकारात्मक ऊर्जा पाठवते. मी माझ्या शरीराला पुरेपूर वेळ देते आणि शरीराची काळजी घेते. मी माझ्या शरीराला पुरेपूर वेळ देते आणि शरीराची काळजी घेते. माझे शरीर आणि मन एकसंध आहे आणि बरे होण्यासाठी कार्यरत आहेत. माझे शरीर आणि मन एकसंध आहेत आणि ते बरे होण्यासाठी कार्यरत आहेत. मी निरोगी, शांत आणि बळकट जीवनाकडे वाटचाल करत आहे. मी निरोगी, शांत आणि बळकट जीवनाकडे वाटचाल करत आहे.